साहेब हिंदे पाटील वकील साहेब यांचा पुतल्या वकील साहेबांचे पाच नंबरचे खात कुटुलसाहेबांचं आमच्या फॅमिली फॅमिल आणि मंथनिधन सर्व आमचे कुटुंब साहेबाचे त्यांच्याबद्दल तितकं बोला तितकं कमीच आहे लहान लहानपणापासून तेच आदर्श लोक तेच आदर्श आले साहेबांनी वकील क्षेत्रामध्ये एक लोक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे तर त्यांच्याबद्दल काय म्हणा त्यांनी आतापर्यंत त्यांचा जो आहे त्यांचे जे घडवले दुसरे ज्युनियर ते पण आज उच्च लेवलला गेले त्यांच्याबद्दल म्हणजे काय बोलावं शब्दच नाही काही साहेब अशी आनंदाची शब्द आनंदाचे आता परवा दिवशी जनला तिथे म्हणजे मोठ्या उच्च न्यायालयाच्या पुरस्कार भेटला आम्हाला एकदम घेरावून घेऊ गेला म्हणजे लहान शिव त्यांच्या सर सर आपल्याला विधीतनं पुरस्कार मिळाला तर त्या त्याबद्दल काय सांग <laughs> वितीनं पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्या काय <laughs> कामाचं मजमाप झाल्यासारखं वाटतं त्यामुळं समाधान वाटणं इतकाच आहे माझ्यापेक्षा माझ्याकडे शिकून गेले अनेक आहे समाजामध्ये जे जे कार्य केलेले आहे त्या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यामध्ये अनेक ठिकाणी जिथे जिथं मी काम करत होतो त्या सर्वांनाच त्या गोष्टीचा आनंद तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता पुष्कळचे असे कुणामध्ये गे खरं म्हणजे आपण चुकतो सुकमधून शिकत असतो तर अशा अनेक घटना असतात ज्याचा एका शब्दात काही वर्णन करण्यासारखं नाही आहे परंतु वकील व्यवसाय करीत असताना सामाजिक कार्य बी करायचं त्याचबरोबर शिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करायचं अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काम करायचं राजकारणातही सुद्धा सगळ्यांशी संबंध चांगले ठेवायचे त्यामुळं शिक्षण अनेक प्रसंग येतात पण सहजगात ते आपण पचवायचे असतात आणि चांगलं काय होईल ते करायचं असतं त्यामुळं एका एखाद्या क्षणाचं mm. मी निश्चित सांगणार नाही mm. तसं कारण बरेचसे असे असतात की mm. माणसाला बरेच काही शिकून जातात ज्या mm. आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी होत mm. असतील तरी ते सुद्धा पचवणं हाच खरा मोठेपणा माणसाच्या मनात चालतो ते कारण करत असताना आपण चुकलो किंवा इतरांच्या काय चुकी आहे या सांगायच्याच hmm. नसतात मोहीम hmm. इतरांना समजून घेणारी जी माणसं असतात तीच hmm. खऱ्या अर्थाने सर्व क्षेत्रामध्ये काम करू शकतं त्यामुळं त्या एखाद्या विशिष्ट क्षणाचं नाही पण आता परवा जो पुरस्कार मिळालेले आहे hmm. ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती hmm. न्यायमूर्ती प्रसन्न hmm. तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला mm. आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा दोन राज्य मिळून अकरा mm. लोकांना तो पुरस्कार होता mm. त्यामध्ये विशिष्ट असं या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं के आहे mm. त्याचं जे पारितोषिक मिळाले एक प्रकारचं mm. त्याच्यामुळं मन मना प्रफुल्लित होतं असं ते क्षयम होता पुरस्काराचं mm. स्वरूप काय होतं पुरस्काराचं स्वरूप काय होतं सर <laughs> <laughs> पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र होतात न्यायमूर्तीच्या हस्ते आणि ते परतप्रमाणे आपला शाल शिवपा नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही जे करिअर करतात विधी तज्ञामध्ये त्यांना काय आवाहन करणार तर एवढं सांगत असतो मी आता माझा नीबीचा जिल्हा वकील संघ तसे उच्च न्यायालयाच्या वकील संघामध्ये सुद्धा मी कायम सांगतो की न्यायालयाची प्रतिष्ठा आबादी ठेवली पाहिजे त्यासाठी शिस्त आणि स्वच्छता त्या परिसरामध्ये राहिली पाहिजे मेंटेन करत असताना वकिलांनी छिप होऊ नये आणि पक्षकाराला कुठेही प्रकारचे फसगत होईल असं वागू नये जर आपण प्रामाणिकपणे वागलो आणि न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये न्याय दिसण्याचं केलं आपल्या पक्षकाराची बाजू चांगल्या प्रकारे मांडली तर समाजामध्ये न्यायनिवाडं झाल्याचं समाधान फार मोठ्या प्रमाणात चांगले आहे ते जर चुकीचं झालं तर उद्या तिथं खरं म्हणजे वकीलही राहणार नाही नाही न्यायाधीशही राहणार आणि असं समाधान खूप या सगळ्यांना नीट करू शकतो आणि अधिकाडच्या काळामध्ये हे न्यायालय होत असतं दिसत माझं मत मांडित असतं ते म्हणून त्यानंतर आम्ही फॅमिली म्हणून त्यांच्या अनंतर सहभागी आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे सामाजिक कार्य केले आहे म्हणजे राहणार ते तर जास्त पूर्व करत राहतो सामाजिक कार्य सामाजिक कार्य म्हणजे त्यांचं अध्यात्मिक आहे त्यांनी आत्ताबाई शेकडो लोकांना चार जा तीर्थस्थळ केलेली त्याच्यानंतर वारकरी संप्रदाय केली मुलांसाठी दीड दीड महिन्या शिबिर असतो उन्हाळ्यामध्ये की त्यासाठी आस्रम जळा म्हणजे निवासी आसरमेळा बांधली वाढ ही बांधली आणि त्रिजिनी स सत्ता असतो प्रत्येक वर्षी दत्तबा प्रमुख त्यांच्या वस्ती त्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्या वस्तूवरचे हनुमानगावचे त्या सुद्धा किशनगिरी बाबा आणि त्यांच्यासहवलेले असते देवग्रजी किशनगिरी महाराज होते त्यांनी बसवले असते सणाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्या त्यांना त्यांच्या वाटणावर त्यांची शंभर ही साजरी करा करावी त्यांनी आणि ती आमच्या हाताने साजरी करावी आनुमंतराव बाबा पाटील नानासाहेब काय सांगाल आज आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड येथील रामेश्वर मोरे सभागृहामध्ये महाराष्ट्र गोवा नोकरी असोसिएशनतर्फे महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील काही ठाविक वस्तूंची निवड झालेली त्यामध्ये आमचे मा मार्गदर्शक आघाड पैम ॲडव्होकेट नागश भिंगे पाटील यांची सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्ट विधीपूज पुरस्कार या पुरस्कारासाठी निवड झाली होती सदरचा पुरस्कार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि जस्टिस वराळे यांच्या हस्ते वडिलांना सामसद गंधिरी पाटील यांना प्रदान करण्यात आला यावेळी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बलसोडे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते त्याचबरोबर उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथील मुख्य न्यायाधीश मोहिती जस्टिस मान्य मोहिती डेरे पाटील मॅडम त्याचबरोबर संदीप मारने त्याचप्रमाणे आरीफ डॉक्टर जस्टिस धुसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि हा पुरस्कार खरं अनेक पुरस्कारांनी यापर्यंतसुद्धा आपण कवित करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल सातत्याने होत असताना एक ग्रामीण भागात इकरून शहरामध्ये येतो शिक्षण घेतो संघर्ष करतो आणि स्वतःच्या ग्रामीण जे कुठे नाही आमचा हनुमान त्याचं नाव लोक हो की महाराष्ट्रात देश पाठवले त्या ठिकाणी उजवून घेतात हे बद्दल निशिपणाला